शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता आपला हा भात पीक आहे मित्रांनो. पाहू शकता किती त्याच्यात गवत झालेलं आहे. तर आता गवत काढायचं चालूच आहे मित्रांनो. परंतु आजचा पाहू शकता तुम्ही आपलं भात पीक अशा पद्धतीने झालेलं आहे. तुम्ही डायरेक्ट पाहू शकता भात त्याला लागलं आहे असं काही समजून समजून घ्या. तर आता त्याची तयारी चालू झालेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही कसं दाणे पूर्ण टस भरून गेले आणि काही आता सगळे दाणे निघत आहे. पाहू शकता तुम्ही भाताला दाणे आले असं समजायला काही अडचण नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं मेहनत केलेले कधी वाया जात नाही. आपला भात पीक आहे मित्रांनो. तर खूप आपण कष्ट करून काम करतो, त्याच्या मेहनतीचा फळ हा मिळतो मित्रांनो. तर आपण केवढं जेवढं कष्ट करतो तेवढं आपल्याला नेहमी कष्टाचे फळ नेहमी मिळतात. म्हणून आपल्याला भात पीक पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने पीक भात पीक झालेलं मित्रांनो. तर आपण भात गेलेल्या पावसाळ्यामध्ये आपण लेटच पेरणी केली होती, तरी पण आपला भात हा निघून आला मित्रांनो. आता समजून घ्या काही दिवसांनी आपल्याला हे घाण मोकळा झाला का त्याला पाणी देऊन जास्त रोजचं दुसरं दोन दिवशी आड पा पाऊस जर दिला तर जास्त जास्त प्रमाणात त्याची वाढ होईल. आता पाणी तर काही येणार नाही, व पावसाचं वातावरण तर झालेलं बंद बंद झालेलं आहे. तर येऊ शकतो अवकाळी पाऊस केव्हा येऊ शकतो त्याचा आपण सांगू शकत नाही. परंतु मात्र आता सध्या आपल्याला भाताला पाण्याची देण्याची गरज आपण स्वतः देऊ शकतो, जेव्हा वाटलं तेव्हा देऊ शकतो. आपल्या हातात आहे आणि वरचा पाऊस हा आपल्या हातामध्ये नसतो, निसर्ग हा कोणाच्या हातामध्ये नसतो मित्रांनो. म्हणून आपण त्याचं केव्हा पाणी येऊ येऊ शकतो त्याच्यावर आपण भरोसा ठेवू शकत नाही, तो आता येऊ शकतो. म्हणून आपला हक्काचा पाणी आहे, जेव्हा वाटलं तेव्हा भरू शकतो मित्रांनो. जय जवान जय किसान. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.